मित्रांनो, साधारणतः टरबूज लागवड केल्यानंतर 7 ते 8 दिवसामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला मर दिसायला सुरुवात होत असते. मित्रांनो, या रोपामधील ही जी मर असते ही मर जमिनीतील बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे देखील सुद्धा रोपामध्ये मोठ्या प्रमाणावर मर आपल्याला बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये रोपाच्या योग्य वाढीसाठी, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर मुळवा वाढण्यासाठी, पांढऱ्या मुळांची संख्या वाढण्यासाठी देखील आपल्याला एक ड्रेचिंग करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामध्ये मित्रांनो, टरबूज पिकाची लागवड केल्यानंतर साधारणतः 5 ते 7 दिवसानंतर तुम्हाला पहिली ड्रेचिंग करायची आहे. मित्रांनो, ड्रेचिंग करत असताना रोको बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, रोको बुरशीनाशकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये थिओफायनेट मेथाईल WP फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित बुरशीनाशक आहे. मित्रांनो, या बुरशीनाशकाचा फायदा असा की ज्या ठिकाणी तुमचं रोपाची मर होत असेल त्याला प्रभावीपणे रोकथाम करण्याचं काम हे रोको बुरशीनाशक करत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला ड्रेचिंगसाठी रोको बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, रोको बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी 2.5 ते 3 ग्रॅमपर्यंत रोको बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये 100% वॉटर सोल्युबल असलेलं खत NPK 19 19 19 या 100% वॉटर सोल्युबल खताचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, 19 19 19 याचा वापर करत असताना ते लिटर पाण्याकरिता 4 ते 5 ग्रॅमपर्यंत तुम्ही 19 19 19 या NPK खताचा वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोपामधील पांढऱ्या मुळांची व्यवस्थितपणे वाढ होण्याकरिता त्यामध्ये तुम्हाला ह्युमिक ॲसिडचा देखील वापर करायचा आहे. मित्रांनो, ह्युमिक ॲसिडचा वापर करत असताना 4 ते 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी तुम्ही ह्युमिक ॲसिडचा वापर करू शकता. त्यामुळे पिकातील पांढऱ्या मुळांची योग्य ती वाढ होईल. मित्रांनो, साधारणतः पहिल्या ड्रेचिंगसाठी तुम्ही या बुरशीनाशकाचा, त्याचबरोबर 19 19 आणि ह्युमिक ॲसिडचा वापर करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.